नमस्कार. अभिनेत्री prajakta mali ही मराठी सृष्टीतील एक सर्वगुणसंपन्न अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. मात्र खऱ्या आयुष्यात तिने खूपच धक्के खाल्ले आहेत. नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत एक मोठा खुलासा तिने केला आहे, ज्यात ती म्हणाली की तिचं काही वर्षांपूर्वी एका तरुणावर जीवापाड प्रेम होतं. मात्र सर्व काही सुरळीत चालत असतानाच त्या व्यक्तीने अचानक तिला सोडून दिले आणि या धक्क्यातच वाई चित्रपटाच्या शूटिंगवेळी सेटवरच ती कोसळून पडली होती. कारण तो धक्काच इतका मोठा होता की ती सांगितल्याप्रमाणे सीन करतानाच खाली कोसळली. मला काहीही आठवत नाही. मी माझ्या झोनमध्ये होते. मात्र ही बातमी मला सहकाऱ्यांकडून मिळाली आहे, असं prajakta mali हिने खुलासा केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री prajakta mali हिने साकारलेल्या भूमिका आवडतात का? कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर YN Marathi news या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.